नमस्कार मित्रांनो स्वागत आहे आपल्या निरोगी आयुष्य मराठी चॅनल वर आज आपण एक अतिशय महत्वाचा विषय पाहणार आहोत वजन कमी करण्यासाठी घरगुती उपाय आपलं वजन वाढणं ही केवळ शरीरसौष्ठवाची बाब नसून अनेक आरोग्याच्या समस्या घेऊन येते जसे की हाय ब्लड प्रेशर मधुमेह थकवा आत्मविश्वास कमी होणे ही पण चिंता नको कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे असे बारा घरगुती उपाय जे तुमचं वजन नैसर्गिकरित्या आणि सुरक्षितपणे कमी करण्यात मदत करतील चला तर मग सुरुवात करूया उपाय एक कोमट पाण्यात लिंबू आणि मध दररोज सकाळी उठल्यानंतर कोमट पाण्यात अर्धा लिंबाचा रस आणि एक चमचा मध टाकून प्या हे मिश्रण शरीरातील टॉक्सिन बाहेर टाकून फॅट बर्निंग प्रक्रिया सुरू करते त्यामुळे शरीर हलकं वाटतं आणि मेटाबॉलिझम वाढतो उपाय दोन पाणी योग्य प्रमाणात प्या दररोज किमान दोन पूर्णांक पाच दशांश ते तीन लिटर पाणी प्या जेव्हा आपण तहान आणि भूक गोंधळतो तेव्हा आपण खाणं वाढवतो भूक लागल्यावर एक ग्लास पाणी प्या आणि दहा मिनिटं थांबा कदाचित भूक नाहीच असेल उपाय तीन दररोज चालणे किंवा हलका व्यायाम तीस मिनिट चालणे योगासन किंवा झुंबा डान्स हे व्यायामाचे प्रकार वजन कमी करण्यात मदत करतात जास्त वेळ ऑफिसमध्ये बसून काम करणाऱ्यांसाठी हे अत्यावश्यक आहे उपाय चार साखर कमी करा साखर म्हणजे व्हाईट पॉइजन शक्य असल्यास साखरेऐवजी गूळ मध किंवा खजुराचा वापर करा साखरेचा वापर बंद करतात शरीरातल्या चरबीची पातळी झपाट्याने कमी होते उपाय पाच जेवणात फायबरचा समावेश फायबरयुक्त पदार्थ जसे की ओट्स फळ भाजीपाला आणि सालास्कट डाळी यांचा सा समावेश करा फायबर पचनक्रिया सुधारतो आणि जास्त वेळ पोट भरल्यासारखं वाटतं यामुळे प्रमाण आपोआप कमी उपाय सहा झोप व्यवस्थित घ्या रात्रीची पुरेशी आणि शांत झोप वजन कमी होण्यासाठी अत्यंत महत्वाची आहे झोप कमी झाल्यास मेटाबॉलिझम स्लो होतो आणि वजन वाढण्यास मदत होते उपाय सात नैसर्गिक वजन कमी करणारे पेय संध्याकाळी दालचिनी आणि आलेचा काढा प्या हा पेय शरीराची चरबी कमी करतो आणि पचन सुधारतो एका ग्लास पाण्यात थोडी दालचिनी आणि अर्धा चमचा आले उकळा आणि थंड झाल्यावर प्या उपाय आठ फळांचे से सेवन फळांमध्ये नैसर्गिक साखर असते जी आपल्या शरीराला ताजेतवाने ठेवते गोळ सफरचंद पेरू किंवा अननस इत्यादी फळे वजन कमी करण्यासाठी उपयुक्त आहेत उपाय नऊ हळदीचे पाणी हळद शरीरात इन्फ्लेमेशन कमी करते आणि वजन कमी करण्यात मदत करते एक चमचा हळद एका ग्लास पाण्यात टाकून ते प्या उपाय दहा आल्याचा वापराला मेटाबॉलिझम ला मदत करते आणि पचन तंत्राला उत्तेजन देते आल्याचा रस पाण्यात टाकून प्यायला देखील फायदा होतो उपाय अकरा तुळशीचे पाणी तुळशीचे पाणी वजन कमी करण्यासाठी आदर्श आहे तुळशीच्या पानामध्ये अँटी ऑक्सिडंट आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात जे पचनासाठी फायदेशीर ठरतात उपाय बारा आला आणि मध वजन कमी करण्यासाठी आला आणि मधाचा उपयोग खूप फायदेशीर ठरू शकतो एक चमचा मध आणि आलं चहा किंवा लिंबू पाण्यात मिसळा यामुळे पचन सुधारते आणि चयापचय मेटाबोलिझम वेगाने होतो ज्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते विशेष टीप वजन कमी करताना सनीम आणि सातत्य खूप गरजेचं आहे एक आठवड्यात वजन कमी करण्याच्या जाहिरातींवर विश्वास ठेवू नका फक्त योग्य उपाय योग्य आहार आणि थोडीशी मेहनत हाच खरा मार्ग आहे तर मित्रांनो हे होते वजन कमी करण्याचे बारा घरगुती आणि नैसर्गिक उपाय जर हे उपाय तुम्हाला उपयोगी वाटले असतील तर कृपया व्हिडिओला लाईक शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका तुमचं वजन कमी करण्याचा अनुभव कमेंटमध्ये जरूर सांगा